मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. या दरम्यानच ठरलं तर मग मालिकेत दोन कलाकारांची एंट्री होणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करतीये. या दरम्यानच ठरलं तर मग या मालिकेत आता आपल्यांना प्रियाच्या खऱ्या आईवडिलांची एंट्री होताना दिसणार आहे. ठरलं तर मग मालिकेत प्रियाच्या खऱ्या आईवडिलांच्या एंट्रीने नुकताच या संदर्भातला प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. तसेच प्रियाच्या खऱ्या आईवडिलांच्या एंट्रीने मालिकेचे प्रेक्षक सुद्धा खूपच खुश झालेले आहेत. आता खरी मजा येणार मालिका पाहायला असे कमेंट्स करत सध्या प्रेक्षक या ट्विस्ट वरती सकारात्मक प्रतिक्रिया देत आहेत. एकंदरीतच ठरलं तर मग मालिकेत प्रियाच्या खऱ्या आईवडिलांची एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच कळवा.